ऑनर किलिंगचा प्रकार समोर आला आहे. मुलीच्या आंतरजातीय प्रेमविवाहाला विरोध करत आई वडिलांनी भावकीतील अन्य सहा जणांच्या साहाय्याने तिचा खून केला आणि तिचा मृतदेह जाळून पुरावा नष्ट केला. ही घटना दिनांक एकवीस ते बावीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत घडली. ही घटना उघडकीस आल्यानंतर आई वडिलांसह आठ जणांवर खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी दिनांक तीन पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक रावसाहेब गंगाराम गाडेवाड वय सत्तावन्न यांनी फिर्याद दिली आहे. साक्षी बालासाहेब बाबर वय एकोणीस, राहणार नाव्हा, तालुका पालम, जिल्हा परभणी असे मृत तरुणीचे नाव आहे. वडील बाळासाहेब भीमराव बाबर, आई रुक्मिणीबाई बाळासाहेब बाबर, अच्युत दत्तराव बाबर, राजेभाऊ रखमाजी बाबर, अशोक रुस्तुमराव बाबर, आबासाहेब रुस्तुमराव बाबर, गंगाधर योगाजी बाबर, गोपाळ अशोक शिंदे, सर्व राहणार नाव्हा, तालुका पालम, जिल्हा परभणी अशी संशयित आरोपींची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की साक्षी बाळासाहेब बाबर हिचे गावातील दुसऱ्या जातीच्या मुलासोबत प्रेमसंबंध होते. त्यामुळे साक्षीने आंतरजातीय विवाह करू नये असे मत तिच्या आई वडिलांचे होते. परंतु साक्षी त्या मुलासोबतच लग्न करण्यावर ठाम होती. त्यामुळे दिनांक एकवीस एप्रिल रोजी रात्री दहा ते दिनांक बावीस एप्रिल रोजी पहाटेच्या दरम्यान न्हावा येथे तरुणीच्या आई वडिलांनी जीवे मारण्याच्या उद्देशाने तिला ठार केले आणि त्याच रात्री कोणालाही माहिती होऊ न देता भावकीतील निवडक लोकांना त्यांनी समवेत येऊन संगनमत केले. मुलीचा मृतदेह नाव्हा येथील स्मशानभूमीत जाळून तो पुरावा नष्ट केला. त्या मुलीचा अंत्यविधी नातेवाईक करत असताना अनेक जण तेथे हजर होते, पण त्यांना या अपराधाची माहिती असतानाही त्या लोकांनी पोलिसांना याबाबत न कळवता सदर अपराधास मदत केल्याने पोलीस निरीक्षक रावसाहेब गाडेवाड यांच्या फिर्यादीवरून आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पूर्णा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पालस पोलीस करत आहेत.